शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
हे आग लागण्याचं कारण म्हणजे इथले जे कंपनीचे मालक आहेत हे पैसे वाचवण्यासाठी जे काम करतात ना, म्हणजे ह्या सगळ्या ज्या केमिकल कंपन्या आहेत ह्या कंपन्यामध्ये काम करण्यासाठी शिकलेली माणसं असतात, त्या ती पूर्ण ट्रेनिंग असते, त्यांना स्किल असतं, त्यांचे पगार जवळजवळ 25-50 हजारपर्यंत असतात. पण तिथं त्यांना तसे कामगार न ठेवता एखादा शिकाऊ कामगार म्हणजे 10-15 हजारामध्ये काम करणारा माणूस कामगार इथे ठेवतात आणि त्यांना ते पूर्ण स्किल नसल्यामुळे ही आग लागते नेहमी नेहमी. आणि हेच कारण प्रत्येक ठिकाणी समज म्हणजे तिन्ही कंपन्यांमध्ये हेच कारण होतं की आग लागण्याचं कारण तर तिथे असलेला जो कामगार आहे हा शिकाऊ होता. हे सर्वात प्रथम मोठं कारण आहे. यामुळे ही सगळी आग लावून इतका हा नरसंहार होतोय.
ह्या
पूर्वी ही कंपनी म्हणजे ही जी MIDC industrial zone आहे जरी होतं, त्यानंतर MIDCने ते वसाहत बांधली, पण त्यांनी विचार केला नाही MIDCने की बाबा इथे वसाहत बसवल्याने काय निर्माण होईल, धोका निर्माण होईल. पण त्यांनी आता इथे प्रचंड प्रमाणात लोकवस्ती वाढलेली आहे आणि ते लोकवस्ती साठी त्याच्या हितासाठी ह्या MIDCतनं सर्व कंपन्या हलवल्या पाहिजे.
सरकारमध्ये आता तुमचंही सरकार आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये, ह्या सर्व केमिकल कंपन्यांमध्ये या कंपन्यांसंदर्भातला एक ठोस निर्णय अजून का होत नाही?
होईल ना, थोडा वेळ लागेल, पण 100% ह्या वेळी होईल, निर्णय ठोस निर्णय होणार. पहिल्या वस्ती कोणी बांधली? पहिले MIDCनेच, MIDC महामंडळाने पहिल्यांदा इथे MIDC वसवली आणि कारण दाखवलं की MIDC कामगारांसाठी बांधले म्हणून, पण तसं न होता त्यांनी सर्वांनाच राहायला दिलं ना. कामगार कुठे राहतात आता?
आपल्याला सांगितलं की शासनाची उदासीनता या ठिकाणी दिसून येत आहे. हा दुटप्पीपणा आता व्हायला नाही पाहिजे, कारण शेवटी काय हे जे स्फोट होता ते स्फोट आणि याच्यामध्ये जीवितहानीच होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नाही जायचं, कानाडोळा करायचा आणि या ठिकाणी यायचं, ह्याचे उत्तर मला सांगण्याची गरज नाही. नागरिक एकदम सुजाण आहेत, त्यांना त्याची उत्तर ऑटोमॅटिक कळणारच आहे. तर माझं हे मत आहे की लोकप्रतिनिधी व कुठलाही पक्ष असो, ह्या पक्षाने सर्वप्रथम माणसांकडे बघितलं पाहिजे, नंतर राजकारण. धन्यवाद.
मध्ये प्रत्येक कंपनीमध्ये काम करणारा किंवा कंपनी ज्यांची असते तो उद्योजक जो असतो तो उद्योजक फार मेहनत करून बँकांची कर्ज घेऊन कंपन्या उभ्या करत असतो.
एखाद्या कोणत्या तरी निष्काळजीपणामुळे अशा या दुर्घटना घडत असतात. त्यामुळे यामध्ये खरं तर सेफ्टी नॉर्म्स कटाक्षाने पाळले गेले पाहिजेत. यासाठी काहीतरी यंत्रणा उभं करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण लक्षात घ्या, एखादा उद्योग ज्यावेळेला उभा राहत असतो त्यावेळेला फक्त त्यामध्ये उद्योगच उभा राहत नसतो, त्या बाजूला असणारा सर्व परिसरामध्ये असणारे अनेक जण हे त्याच्यावरती अवलंबून असतात. ह्या कंपनीवरती किंवा ह्या कंपन्यांवरती अनेक वाहन वाहतूक किंवा ज्याला म्हणतात माल वाहतूक करणारे टेम्पो चालक असतील हे अवलंबून आहेत. वेगवेगळे सप्लायर्स याच्यावरती अवलंबून असतात. आजूबाजूचे असणारे हॉटेल इंडस्ट्रीज असेल ही याच्यावरती अवलंबून असते, किंवा आजूबाजूला जे मोठ्या प्रमाणामध्ये भूमिपुत्रांची पूर्ण गावं आहेत, या गावांमध्ये हे कामगार पागडीच्या घरांमध्ये राहणारे अनेक कामगार आहेत, त्यांची सगळ्यांची सगळे म्हणजे भाडेतत्वावरती राहणारे असे अनेक लोक या भागांमध्ये आहेत. त्यामुळे सर्वच गोष्टींचा विचार करणं यामध्ये फार महत्त्वाचं आहे. दुर्घटना घडल्यानंतर याची सगळ्यांची चर्चा ज्यावेळेला होते त्यावेळेला स्थलांतरित कंपन्या कराव्या या संदर्भामध्ये ज्यावेळेला चर्चा होते त्यावेळेला या गोष्टीचा सुद्धा विचार हा करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळेच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि इथले असणारे जे कंपनीचे जे प्रमुख लोक आहेत किंवा जे कंपन्या चालवतात त्यांचे सगळ्यांचं ज्यावेळेला बोलणं झालं त्यावेळेला त्यांचंही म्हणणं त्याच धर्तीवरती होतं की आम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी कंपन्या आहेत. 1970-71च्या दरम्यान ही पहिल्यांदा MIDC या ठिकाणी आलेली आहे आणि त्यानंतर आजूबाजूला नागरीकरण वाढलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला विचार करणार त्यावेळेला नक्कीच यामध्ये सर्वात शेवटी काय येतं तर सेफ्टी नॉर्म्स न पाळल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी म्हणजे ज्या दुर्घटना होत असतात, त्यामुळे ज्या इंडस्ट्रीमध्ये सेफ्टी नॉर्म्स आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कटाक्षाने पाळण्याच्या संदर्भामध्ये सरकार म्हणून किंवा ते डिपार्टमेंट म्हणून त्यामध्ये नेहमीच त्याच्या संदर्भामध्ये काहीतरी करणं गरजेचं आहे. फायर ऑफिसर्स यांची नेमणूक करणं किंवा त्या त्या यंत्रणेच्या माध्यमातून नक्की काय करता येऊ शकतं. जसं आत्ता या ठिकाणी जशी आग लागली ही कुठेतरी इथे असणाऱ्या इलेक्ट्रिक्समुळे की त्याच्यामुळे लागलेली आग आहे.
आपल्या MIDC डोंबिवलीमध्ये एक कंपनीमध्ये आग लागली होती. त्या ठिकाणी आपली महानगरपालिका तसेच MIDCची जी अग्निशमनचा दल आहे ते दाखल झाले. जवळपास 11 टेंडर आपण तिकडे फायरचे वापरले आणि ती आग आटोक्यात आणली. त्यासोबतच आपण जे MIDCचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा तिकडे बोलवलं होतं आणि त्यांच्या मार्फत ते इन्व्हेस्टिगेशन होऊन ते फायर का लागला याच्या बाबतीमध्ये सगळं रिपोर्ट केला जाईल. सोबत एक जो मागची आग लागल्यानंतर शासनामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे एक कृती आराखडा समितीची स्थापना केली होती. त्या समितीचे अध्यक्ष म्हणून माननीय प्रधान सचिव उद्योग आहेत. उद्योग मंत्री साहेबांनी सुद्धा याची बैठक घेतली होती आणि त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की जे कंपनीज आहे त्यांचा कॅटेगरायझेशन ABC अति धोकादायक, धोकादायक, सामान्य असं करून त्यांचं स्थलांतरण बाबतचा एक कृती आराखडा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या समन्वयाने बनवावा. त्या समितीची आतापर्यंत 3 मीटिंगा झालेल्या आहेत. त्यासोबतच त्या मीटिंगमध्ये झालेल्या चर्चाचे प्रमाणे तिकडे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांचं स्थलांतराबाबत कारवाई करण्यासाठी एक उपसमिती नेमलेली आहे जी त्या लोकल एरियाचं सर्वेक्षण करणार. त्यामध्ये कामगार विभाग, इंडस्ट्रीज, MPCB, corporation वगैरे सगळे अधिकारी असणार आहे आणि त्यांच्या मार्फत सध्या सर्वेक्षणची कारवाई सुरू आहे. हे असतानाच अशी आग लागली, त्यामुळे आपण क्विक रिस्पॉन्स पडणं म्हणून आपल्याकडनं जी योग्य कारवाई आहे ते केलेली आहे आणि कुठलीही जीवितहानी आज रोजी झाली नाही.
मॅडम, मुदाम कंपनीमध्ये स्फोट झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर समिती गठीत करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या समितीने काय त्या अहवालामध्ये सादर केलेलं आहे, काय नोंदी केलेल्या आहेत आणि किती दिवसामध्ये हा अहवाल जो आहे तो शासनाला सादर होणार आहे?
28 मे 2024चे शासन निर्णयाच्या अनुषंगाने कृती आराखडा समितीची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रधान सचिव माननीय उद्योग यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आहे. मेजर मॅन्डेट या समितीच्या हे आहे की रेझिडेन्शियल आणि इंडस्ट्रियल मिक्स झाल्यामुळे जे स्फोट होतात किंवा फायरचे इन्सिडेंट घडतात त्यामुळे रहिवासी जे नागरिक आहेत त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे तिकडे काही ऑल्टरनेट अर्बन प्लॅनिंग झाला पाहिजे आणि ते सिटीच्या दृष्टीने झाला पाहिजे. यामुळे ते जे इंडस्ट्रीज आहे त्यांचा वेगवेगळ्या जे धोकादायक आणि अतिधोकादायक कॅटेगरीज आहे त्यांना रेसिडेन्शियल एरियामधनं स्थलांतरण करायला पाहिजे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.